मस्त आता दहा किलो चिकन पडतोय. दहा किलो आहे ना का? चिकनला मस्त मसाला लागतोय, जबरदस्त मसाला पण मस्त झालाय, ग्रेव्ही छान झाले. हम्म. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये, थेट आमच्या बिल्डिंगच्या टॅरेसवरून. आज आहे आमच्याकडे जलसा, आमच्या सोसायटीमध्ये आहे जलसा. सगळेजण सणासुदी एकत्र येतो, पण आज आहे सोसायटीची पार्टी आणि पार्टीला आज बेत खूप भारी आहे, खूप मस्त आहे. खरं तर बऱ्याच दिवसांनी पार्टी होते, अशी पार्टी दर महिन्याला असं व्हायला पाहिजे, पण बऱ्याच दिवसांनी होते. ती म्हणजे काय तर सगळी तयारी चालू आहे. काय आहे ते सांगतो, तुम्ही थंबनेल टायटल बघितला असेल, बिर्याणी अर्थात सगळी तयारी वगैरे चालू आहे. यजमानी आले तिकडे कांदा कापायला, वैभव काका आणि वास्कर काका.
नमस्कार.
सो हजेरी लावली पहिली. कांदा कापायचं काम चालू आहे. कांदा आणि हे काय काय मेन्यू आहे काका?
लसूण. मेनू नॉनव्हेज बिर्याणी आहे आणि व्हेज बिर्याणी हे दोन प्रकार ठेवलेले आहेत.
व्हेज चिकन बिर्याणी नाही आहे का?
व्हेज चिकन कसं असते?
आहे ना. आता सध्या तयारी चालू आहे. मी पण आता कांदे कापायला बसतो. इकडं पोरं आहेत, ए चला कांदे कापा. आणि सगळे भांडे वगैरे आणलेली आहेत इथं. सगळी आता तयारी हळूहळू, भाजी वगैरे इकडं ह्या साईडला भाजी आहे, टोमॅटो आहे, काकड्या आहेत, कोशिंबीर करायला आणि सगळी भाजी आहे. त्या साईडला चिकन आहे, चिकन थोड्या वेळात धुवायचं आहे.
दहा किलो.
दहा किलो चिकन आहे, पुरेल ना दहा किलो?
हा, बिंदास.
बिंदास ना? दहा किलो चिकन आहे, होऊन जाऊ दे.
होऊन जाऊ दे.
आणि इकडं शेगडी वगैरे पूर्ण सेट केलेला आहे. राईस तयार होतोय. कुठला राईस आहे काका?
हा बिर्याणी राईस.
बिर्याणी राईस.
बिर्याणी राईस.
आणि हे जी पानं आहेत ना होती
तेच पत्ता आहे.
तेच पत्ता, थोडा स्वाद येतो. म्हणजे आता राईस थोडा बॉईल करून ठेवायचा आहे, मग नंतर खरी बिर्याणीला सुरुवात. व्हेज पण आहे आज, व्हेज बिर्याणी पण आहे आणि चिकन बिर्याणी पण,
दोन्ही पण आहे, चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
दोन्ही पण. एकदा राईस झाला की एक मोठा काम होतो. मस्त सुटसुटीत राईस झालाय, त्यात थोडं तेल टाकलेला.
चांगला असा एक
काय आलाय फड तुडतुडीत
फरफरीत आणि एक बोलतात ना तुरतुरीत आलेला आहे, म्हणजे
<laughs>
एकदम खाण्याला चविष्ट आणि
चविष्ट.
काका वन मॅन शो आहेत. कांदा बघा कसं कापतोय, तडतड तडतड तडतड. एकटेच. चिकन धुवायला काढलेलं आहे मस्तपैकी साफ. चिकन पुरा धुवून काढायचं आहे, त्यानंतरला मग शिजवायला द्यायचं आहे. ॲक्च्युली मोठे पीस होते, छोटे केलेले, कारण भरपूरच मोठे होते बिर्याणीला, भरपूरच भर म्हणजे ह्याचे डबल डबल पीस होता. आता सुरीने वगैरे डबा त्याचे आहेत ना दोन दोन केलेले. फोडणी द्यायला सुरुवात झाली. आणि त्या काढण्याचा नॉनव्हेजसाठी करताय ना मग
नाही, हां, नॉनव्हेजसाठी व्हेजला नंतर ह्याच्यातच करू आता, तर मग त्याच्यात मसाला काढून घेऊ.
पण त्या दुसऱ्या टोपात करायचं आहे ना की ह्याच टोपात? ह्यात तो टोप टोप मोठा आहे. हळद टाकलेले, हळद टाकलं अजून मस्त कलर आहे. फटाक्याचा काय शॉट बघा, इकडे वरती आकाश जवळ आहे आपल्याला, खालून पडतायत. आपण आहोत चौथ्या माल्यावर, नाही वरती चौथ्या माल्याच्या वरती टॅरेस. हा तरी आईला इकडं उडतोय सगळा. जे तिकडे आहेत ना खूप रिक्स, जे चौथ्या चौथ्या माल्यावर आहेत त्यांना तो त्यांच्या घराबिरात जायचा. आला लसूण पेस्ट आणि वाटण आहे ना,
हां, वाटण नाही, आला लसूण.
आला लसूण पेस्टच आहे. आणि आला लसूण पेस्ट दुकानातनंच नाही इथंच केलेली आला लसणाची. काश्मीरी मसाला तो कलर येण्यासाठी आहे, तो मसाला मिरची पावडर आहे.
कमी कर.
मस्त आता दहा किलो चिकन पडतोय. दहा किलो आहे ना का?
दहा किलो, दहा किलो.
काकानी खास चिकन मुंबईवरून आणलाय. तिकडे स्वस्त भेटला का?
हां, तिथे एकशे ऐंशी रुपये, इथे दोन दोनशे वीस, दोनशे वीस रुपये,
तिकडे एकशे ऐंशी आणि इथं लय फरक, मग चाळीस रुपयाचा फरक.
चाळीस रुपयाचा फरक पडतो.
चिकनला मस्त मसाला लागतोय जबरदस्त. मसाला पण मस्त झालाय, ग्रेव्ही छान झाले.
जवळ घेतो बोलतोय.
हम्म शिजला ना की मस्त होईल आता. मला ते राईस टाकायचा. चिकनला कड बघा कसा आलाय मस्त. आता शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यानंतरला थोडा ड्राय झाला की नंतरला राईस टाकायचा आहे. जबरदस्त कड आलाय, उकळ्या फुटतायत आणि मसाल्याचा खमंग असा वास येतो बाहेर. आमचे मे आमचे मेन चीफ खूप लेट आले, त्यामुळे आम्ही गडबडलोय.
तीर्थप्रसाद घेतो. एवढा एवढा कमी करा, कमी करा, जरा जरा
बाप बेटे कुक आहेत ना.
हा.
कळकर फॅमिली, नवरदेव आमचे भावी नवरदेव.
बाकी झाला का?
प्रवेश भाई, एवढा लेट का?
गावाला गेलेलो.
भाई तू येणार होता सातला, मदत आम्हाला करणार होता, तोंडावर पाडलीस आम्हाला तू.
नाही नाही, तो बारा एक वाजता येणार होता ना दुपारी?
दुपारी चार साडेतीनला निघून तयार आहे मी. गाडी आमची जरा सर्व्हिसिंगला गेली ना.
हां.
हे बघा, सुका झाला.
मस्त मसाला वाटतं, टेस्ट केलेली आता मसाला मस्त लागला त्याला.
हा बाबा. थांबा थांबा हो, रसा बरोबर नेल बघा बरोबर.
रस्ता तो काय म्हणजे खालनं वरनं जाय, वरनं होतायचं का खाली जाईल?
आता टोप आम्ही शिफ्ट करतोय, म्हणजे बिर्याणीला दम द्यायचा आहे,
ओके.
दम द्यायचा. तुम्ही पण द्या दम, हे ऐकत नाही बिर्याणी, पण दम द्यायची.
ऐकत नाही कोंबड्या जिवंत आहेत कोंबड्या, कोंबड्यांना दम द्यायचा आहे का?
काय करणार
एक खाली लेअर चिकनची, त्याच्यावर अजून परत भात, परत चिकनची layer, made by Talkar caterers.
आम्ही बड्डे पार्टीचे ऑर्डर स्वीकारतो आणि लग्नाचे सुद्धा स्वीकारतो
हळदीची हळदीची पण घेता काय?
भाकऱ्या करून मिळतील, यायचं असेल तर संपर्क करा.
आणि कार्यांचे सुद्धा घेतो.
आणि पार्टीसाठी नियोजन पण आम्ही करतो.
टाक.
ए
असाच ना कुक
कलर नाही काय?
का बघ कलर, तो बघ,
कुठे आहे कलर?
बघ गुलाल.
तो बघ गुलाल.
किती रात्री.
हम्म?
एक एक मिनिट.
नाही जो फडफड होता तो. हा एक नंबर काका रे हो, खतर दी
टाका रे.
हा ये
रांगोळी रांगोळी. पहिल्या मजल्यावर स्लॅब पडलेला आहे, दुसरा स्लॅब पडतोय.
आणि मध्ये मध्ये ते सिमेंटची खडी बिडी आहेत.
<laughs> मध्ये मध्ये सिमेंटच्या खड्या आहेत.
सर सर
आणि आता खडशा टाकतायत काका,
सगळीकडे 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 सारखा टाका, सारखा टाका,
पातेलं फिरवा, पातेलं फिरवा.
स्लॅब टाकण्यासाठी खडशा टाकतायत.
सारखा टाका.
आणि
आणि मजूर आमचे हेल्पर.
आणि आम्ही आम्ही सगळे गावठी कुक आहोत, जे आम्हाला वाटेल तसे आम्ही करतो.
तो घामेरा उचला, घामेरा उचला.
महिला मंडळाला आज आराम आहे वाटतं. महिला मंडळ, काकू तुम्हाला पण आराम. दोन मित्र बघा एक नंबर, पाणी भरतात बसून, गप्पा बिप्पा चालू आहेत जबरदस्त. हा
पाणी पाणी नाही तर जीवन नाही आणि पाण्याची सोय ही पहिले झालीच पाहिजे.
मग झालीच पाहिजे. तिकडं डरम भरतायत. हा कंदील गेला वरती, जबरदस्त. कुठं जाईल तो?
सांग ना, सोसायटीचे मेंबर साई कांबळे यांनी त्यांच्या सहकार्यात
थांब धर. सोसायटीचा मेंबर साईने हा कंदील सोडला. ॲक्च्युली साई इकडं आहे, पण फोन केला ना की कंदील उड, म्हणून तो गेला तिथून उडून, लय वरती गेला.
ए हे का टाक टाक, एवढा खोलला असतो.
हे रायता चाललाय. बिर्याणी असले म्हणजे रायता हा पाहिजेच. त्यामध्ये काय आहे, काकडी आहे, टोमॅटो, अजून काय हो, कोथिंबीर, कांदा आणि मिरची. मिरची नाही, त्यात जरा मीठ टाकूया, दही टाकलेलं आहे. आली रे आली बिर्याणी आली, सर्वांना खायाची तयारी झाली.
मस्तच. आता खायची वाट बघायची.
ये जेवायला या रे, ये अरे अरे अरे, ये जेवायला ये रे ये रे ये रे या.
आमं आमंत्रण द्यायला आमच्याकडे अशी पद्धत आहे.
अरे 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 अरे.
बिर्याणीला मस्त कलर पण आलाय आणि शिजले पण मस्त. सगळेजण जेवायला बसले तिकडे. बाबा, तुम्ही बनवलेली तुमची बिर्याणी कशी आहे? तू हा का बोंगा भरलाय नाही ना अजून? मम्मी व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही घेतला नाही. ए तू काय खाते? हा हे काय आणलंयस तू घरातून? काय खाते तू? तू आताच कुठं कांदा कापायला आलास? हा बेच झाले ना? बेच झाले, बेच झाले ना? हा आम्ही गेलो. सगळे बसले आता आणि आम्ही पोरं लास्टला बसणार. या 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 या, सुस्वागतम स्वागतम. हो हो, आम्हाला मस्त पैकी इकडे बघा चिकनची ग्रेव्ही, बिर्याणी आणि भाकरी आहे जबरदस्त. फेशियल फेशियल आई शप्पथ, हा काय रे, सगळ्यात भारी आहे ना भाकरीसोबत आहे ना ही ग्रेव्ही खूप छान लागते, मसाला जबरदस्त लागते. या जेवायला. खतरनाक. कसं झालंय?
मस्त झालंय, अप्रतिम जेवण झालंय.
अप्रतिम. साई कसं झालंय? हा कडक आडस. आमच्याकडे खास पाहुणे आलेत. काय नाव तुझं?
रमेश.
काय नाव?
रमेश.
रमेश. तुझं? अथर्व. तुझं? अरे अटवा तुम्ही आताच्या मारी. कुठले तुम्ही? गाव कुठलं?
गुडगाव.
हा कुडगाव.
गुडगाव.
मंडळी, काल मस्त पार्टी होती, मस्त मजा आली, सगळेजण होते आणि एकत्र होते. अ, जेवण म्हणायला गेलं तर बिर्याणी खूप छान झालेली. आमचे वरच्या चौथ्या माळ्यातले अ, तळकर काका आहेत, ते आपले इंदापूरचे आहेत. खूप छान बनवलेली. आणि असं काय नाही की प- घरगुती या सगळ्या गोष्टी, म्हणजे प्रोफेशनली बिर्याणी करतात ते प्रॉपर करतात तसं काय नाही, आम्ही आमच्या पद्धतीने केलेली आणि टेस्ट पण एकदम सुपर्ब झालेली, रावत झालेली आणि लय मजा आली. सगळेजण एकत्र रात्री एक दीड वाजेपर्यंत होते, अं, मजा आली सगळी. आणि तुम्हीसुद्धा सोसायटी वगैरे पार्टी करता का, ही गंमत जमत असते का, कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण असे एकत्र आले पाहिजे ना तर मजा असते. तर ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.